खास दरवाजे बंद झाले, विश्वासरावाचे लक्ष वेधले. आज माझ्या मुलीला काय होणार आहे? त्या किल्ल्याचे किल्लेदार विश्वासराव यांचं लक्ष लागलं होतं. शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार होते त्या काळातले विश्वासराव. विश्वासरावांचे लक्ष वेधले न तोच खडकन दार उघडले. सुईनी सीते पुसू लागले. काय काय हो सांगा म्हणे मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा काय हो सांगा. बाळाची जन्म कुंडली आ बाळाची जन्म कुंडली पुढे मांडली, फुले सांडली, धन्य तो धन्य धन्य सुकुमार, म्हणे हा देवाचाच अवतार, पुढे हा शतकर्ता होणार, पुढे हा पुढे हा शतकर्ता होणार. हा बाळ जिजाबाईचा, हा बाळ जिजाबाईचा, सोनूला सह्याद्रीचा. मुलगा झाला जिजाबाईला, मुलगा झाला शहाजी राजाला आणि मुलगा झाला सखल भारतवर्षाला, महाराष्ट्राला मुलगा झाला. आणि मग गाईला वासरू सोडलं, साखर पेढे वाटले आणि बारशाचा कार्यक्रम अशा सुवासिनी गोळा झाल्या आणि पाळणा गायला. तो कसा?
कसा कसा?
शिवनेरीवर सर्व सोहळा, शिवनेरीवर सर्व सोहळा, साऱ्या सुवासनी झाल्या गोळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा,
जिजाबाईच्या घेऊन बाळा, जिजाबाईचा घेऊन बाळा.
जिजाबाईच्या घेऊन बाळा,
जिजाबाईचा घेऊन बाळा, जिजाबाईचा घेऊन बाळा.
घ्या ग गोविंदा घ्या ग गोपाळा.
गोविंदा घ्या गोपाळा, गोपाळा
दोन कडव्याचा पाळणा आहे. खर तर पाळणा हा विषय कुणाचा आहे? कुणाचा? महिलांचा आहे ना? कुणाचा आहे पाळणा विषय? कुणाचा? महिलांचा. आजच्या या कार्यक्रमाला, या सोहळ्याला भरपूर अशा महिला उपस्थित आहेत. आता आपल्याला सुद्धा पाळणा म्हणायचा आहे. कोण पाळणा म्हणणार? जर हात वरती करा बघूया. तिथं बसून म्हणायचंय, मी पुढे म्हणणार.